मी आलोय अद्विकच्या घरी.
No, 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 no.
हाय, झाली का तयारी?
हो झाली.
मस्त decoration केलंय.
हो छान झालं तुम्ही आलात आमच्या घरी.
<laughs> Thank you आम्हाला इन्व्हाइट केलंस.
Thank you तुम्ही आल्याबद्दल.
ओके, तर हे decoration केलेलं आहे प्रियाने. हाय.
कलरच्या स्केच पेननी जरी इकडून इकडून लिहिलं तरी होऊन जाईल.
पण खूप छान.
ही प्रिया हळदी कुंकू म्हणून.
हम्म.
येलो आणि ह्याच्याने हळद कुंकू आणि हळदी लिही, हळदी कुंकू असेल.
ते सांगायचे मी लाईटी वगैरे. आता मी माझ्या मोबाईलला हे केलं नाहीतर
पहिले आपले छोटे बटनाचे मोबाईल होते त्याला जास्त.
हा बाळ आलं.
आम्ही आता इकडनं तिकडेच येणार होतो. इकडे आले.
आता फाईव्ह मंथ झाले तिला.
हे मुलं कसले
हा बसते बसते. आज जरा कसं थोडं सगळ्यांचे चेहरे नवीन नवीन आहेत ना.
तुम्ही एक दोनदा हिरवाच्या पप्पांना कॉल केला असेल ना तर ते त्यांना
मॅम जाताना या ना मॅडम. तू बसले हो.
येते हो, येते येते.
हा, हो येत्या बस बस. मी बसू का? मी नंतर घेते ना ह्यांना दे ना अगोदर ही गडबडीचे.
चौरंगावर नको ना बसू, देवाची पूजा
नको रे, मी तुला उलट कोण म्हणून हे पाहिजे तुला पण.
सॉरी.
तुला कोण नको?
चेअर ठेवणार आहे तर चेअर
कोणी तुमच्याकडे चौरंग आहे? धनु धनु कुठे गेली? समोर नाही ना, असं इकडनं येतं.
हो खा.
ती तर जाऊ दे, फॅनची गंमत सांगितली का मला?
फॅन बंद कर, चालू ठेवला म्हणतात.
तिळगुळ घ्या गोड बोला.
ते
धर तू तिळगुळ घ्या गोड बोल.
प्रिया गोडच बोलते.
तुझा आवाज बसलाय का?
नाही.
मला अचानक असं वाटलं की तू
थोडासा.
तिळगुळ घ्या गोड गोड बोल.
दोघांपुरतं
हम्म हम्म हम्म.
तुम्ही कधी शिकता? एक दीड वर्ष.
आपल्या अष्टविनायक फ्रेंड ना.
हा, आपण ऍक्टिव्ह नाही भेट.
खूप मजा आलेली, आम्ही गेलेलो ना.
की दोन दिवस का?
दोन दिवस.
मुक्काम कुठे होता आणि?
अं, कुठे ओझरला होता.
अजून नाही तुझा टाइम गप्प.
मग ते भक्त निवास.
हो.
तिथं मग छान आहे भक्त.
हम्म. स्नेहा ग.
तिळगुळ घे, गोड गोड बोल.
ते खूपच एकी पूजा.
पण नाव टाकले होते. ते राहू दे, करते मी तशीच.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोल.
ती मला फोन करायची, पण तिचा मला आवाज येत नव्हता ते.
आम्ही थांबलो लास्ट पर्यंत नंतरला.
फॉर्म तर आम्ही तिथं लगेचच भेटले आम्हाला. त्यांनी दिला ना वाण दिला लगेच फॉर्म आम्ही टाकून दिला.